ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या बातम्या खूप महत्त्वाच्या आहेत. कुठे जमिनीच्या नियमात मोठा बदल झाला आहे तर कुठे 13 जिल्ह्यात शेतकऱ्यांना मोफत बियाणे मिळणार आहेत. कांदा आणि सोयाबीनचे भाव काय आहेत आणि पीक विम्याचं काय झालं, अशा 25 महत्त्वाच्या बातम्या आपण सुपरफास्ट पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजच्या 25 ताज्या घडामोडी. सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्र सरकारने जमिनीच्या वापराबाबत मोठा दिलासा दिला आहे. आता शेतजमिनीचा वापर आकर्षित करण्यासाठी वारंवार परवानग्या घेण्याची गरज लागणार नाही. अशा विधेयकावर चर्चा सुरू आहे. यामुळे जमिनीचे व्यवहार सोपे होतील. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्याच्या कृषी विभागाने राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उन्हाळी भुईमूग आणि तीळ पिकांचे 100% अनुदानावर मोफत बियाणे देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये पुणे, नाशिक, नगर, सातारा यासारख्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात कृषी विभागाच्या निधीवर कात्री लावण्यात आल्याची चर्चा आहे. पुरवणी मागण्यामध्ये कृषी विभागाला अपेक्षित निधीपेक्षा कमी तरतूद मिळाल्याने काही योजना ब्रेक लागू शकतात. संसदेच्या वरिष्ठ सभागृहात महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याचा मुद्दा गाजला. गेल्या 3 महिन्यात 766 शेतकऱ्यांनी जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यावर सरकार काय पावले उचलणार याकडे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना आता आधुनिक तंत्रज्ञानाची मदत मिळणार. कृषी विभागाने महाविस्तार AI नावाने ॲप आणले आहे. यावर पिकांचे रोग, हवामान आणि बाजारभावाची माहिती एका क्लिकवर मिळणार आहे. कांद्याच्या भावात चढउतार सुरू आहे. नाशिकच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सरासरी 1700 ते 3000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला मागणी चांगली आहे. सोयाबीन उत्पादकांसाठी सर्वात महत्त्वाचे अपडेट. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी 4200 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. काही ठिकाणी भाव 4700 पर्यंत गेल्याचं पाहायला मिळाले आहे. कापसाचे भाव अजूनही स्थिर आहेत, पण CCIची खरेदी केंद्र सुरू झाल्याने शेतकऱ्यांना हमीभावाचा आधार मिळत आहे. खाजगी बाजारात भाव हमीभावाच्या आसपास रेंगाळत आहेत. येत्या काळात तुरीची आवक वाढणार आहे. सध्या डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार आयात धोरणावर भर देत आहे, ज्याचा परिणाम स्थानिक बाजारावर होऊ शकतो. थंडी वाढल्याने पालेभाज्याची आवक वाढली आहे. मेथी, कोथिंबीर, पालकाचे दर काहीसे पडले आहेत. मात्र टोमॅटोचे दर अजूनही 20 ते 30 रुपयावर किलोच्या घरात राहत आहेत. PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तयारी सुरू झाली आहे. ज्यांनी eKYC केली नसेल त्यांनी ती 31 डिसेंबरच्या आत करून घेण्याचे आवाहन सरकारने केले आहे.
रब्बी हंगामासाठी 1 रुपयात पीक विमा भरण्याची मुदत प्रक्रिया याची माहिती कृषी केंद्रावर उपलब्ध झाली आहे. यावर्षी हवामानाचा अंदाज पाहून विमा भरण्याचे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. कुसुम योजनेअंतर्गत सौर पंपासाठी अर्ज केलेल्या शेतकऱ्यांचे यंदा मंजूर होत आहेत. ज्यांनी कोटेशन भरले आहे त्यांना लवकरच पंप बसवून मिळतील असे महावितरणने स्पष्ट केले आहे. सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत ठिबक, तुषार प्रलंबित अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास गती देण्यात आली आहे. महाडीबीटी पोर्टलवर आपले स्टेटस तपासा. मागेल त्याला शेततळे योजनेत आता अस्थिरीकरणासाठी सुद्धा अनुदान मिळत आहे. दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांनी याचा लाभ नक्कीच घ्यावा. राज्यात थंडीचा कडाका वाढला आहे. उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात किमान तापमान 10 अंशाच्या खाली गेले आहे. हवामान कोरडे असल्याने रब्बी पिकांसाठी हे वातावरण पोषक राहील. साखर कारखान्यांचे गाळप जोरात सुरू झाले आहे. अनेक कारखान्यांनी पहिली उचल जाहीर केली आहे. तोडणीसाठी होणारी अडवणूक रोखण्यासाठी साखर आयुक्तांनी कडक सूचना दिल्या आहेत. बदलत्या हवामानामुळे जनावरांमध्ये लाळ्या खुरकत इतर आजार पसरण्याची शक्यता आहे. पशुवैद्यकीय विभागाकडून लसीकरण मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. दुधाला योग्य भाव मिळत नसल्याने काही शेतकरी संघटना पुन्हा आक्रमक झाल्या आहेत. प्रति लिटर 5 रुपये अनुदानाची मागणी ही जोर धरत आहे. रब्बी हंगामासाठी युरिया आणि DAP खताचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे सरकारने सांगितले आहे. कोणत्याही दुकानदाराने जास्त दरात खत विकल्यास कृषी विभागाकडे तक्रार करा. शेती पंपासाठी दिवसा 8 तास वीज देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. मात्र काही रोहित्रे जाळल्याच्या तक्रारी येत असल्याने रब्बीच्या सिंचनावर परिणाम होत आहे. मनरेगा अंतर्गत फळबाग लागवडीसाठी नवीन अर्जांना मंजुरी मिळणे सुरू झाले आहे. ग्रामपंचायतीत संपर्क साधून अर्ज करू शकता. अधिवेशनात विरोधकांनी संपूर्ण कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. मात्र सरकारने अद्याप कोणतीही नवीन मोठी घोषणा केलेली नाही. शेतीत ड्रोनचा वापर वाढवण्यासाठी नमो ड्रोन दिदी योजनेचा विस्तार केला जात आहे. यामुळे फवारणीचा खर्च आणि वेळ वाचणार आहे. आता मोबाईलवरच डिजिटल स्वाक्षरीचा सातबारा काही मिनिटात मिळत आहे. तलाठी कार्यालयात हेलपाटे मारण्याची गरज कमी झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या घडामोडी. यातील कोणती बातमी तुम्हाला सर्वात महत्त्वाची वाटली आणि तुमच्या गावात आज कांद्याचा आणि सोयाबीनचा काय भाव चालू आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती कामाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन बातमीसह. तोपर्यंत राम राम.